नमस्कार. घरी देविकाच्या मैत्रिणी येणार असतात, त्यामुळे देविका पंकजला म्हणते, पंकज माझ्या मैत्रिणी येणार आहेत, त्या माझ्याकडे पार्टी मागतायत, तू ना बाहेरून मी सांगते ते सगळं घेऊन ये, त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन ये, रात्रीला बिर्याणी घेऊन ये, कॉफी तर घरीच करू. नको नको, घरी कशाला, आपण बाहेरून ज्यूस मागू, घरात काहीच करायचं नाही, सगळं बाहेरून मागव, तू सगळं बाहेरून घेऊन ये, तोपर्यंत मी माझी तयारी करते. तेव्हा लगेच आता निरूपा आणि पंकजला धक्का बसतो, कारण पंकजकडे काहीच पैसे नसतात, तो कसा बाहेरून घेऊन येणार. म्हणून लगेच निरूपा म्हणते, अगं देविका बाहेरचं कशाला, हे जे तू काही सांगितलं आहेस ना, मी हे सगळं त्या फुलवालीला बनवायला सांगते ना. तेव्हा देविका म्हणते, आणि तिने बनवलं नाही तर? निरूपा म्हणते, कसं बनवत नाही ते मीच बघते ना, तू काही काळजी करू नकोस, हे जे तू काही बोलली आहेस ना हे सगळं तुला मी घरात बनवून देते, तिला सगळं बनवायला सांगते. तेव्हा देविका खुश होते आणि मीरा आल्यावर निरूपा तिला सगळं बनवायला सांगते. तेव्हा पाहुणे येणार घरी म्हणून मीरा ही लवकर जेवणाला लागते. तेवढ्यात सत्याचा फोन येतो. सत्या म्हणतो, धूमकेतू काय करतेस? मीरा म्हणते, मी जेवण बनवते, पाहुणे येणार आहेत ना घरी. तेव्हा सत्या म्हणतो, एवढ्या लवकर जेवणाला सुरुवात आणि कोण पाहुणे येणार आहेत? तेव्हा मीरा म्हणते, अहो मी ठेवते, मला उशीर होतोय. आणि मीरा फोन ठेवून देते. इकडे सत्या म्हणतो, कोण पाहुणे येणार आहेत घरी काय माहीत. तर इकडे तेवढ्यात देविकाच्या मैत्रिणी येतात. देविकाच्या मैत्रिणी बसलेल्या असतात. तेव्हा निरूपा सगळ्यांसाठी कॉफी आणायला सांगते. तेव्हा मीरा कॉफी घेऊन येते आणि निरूपा म्हणते, ए फुलवाली बघतेस काय, दे सगळ्यांना कॉफी. तेव्हा मीरा कॉफी देत असताना एका मुलीचा धक्का मीराला लागतो आणि कॉफी खाली सांडते. तेव्हा निरूपा मीराला म्हणते, ए फुलवाली बघत काय उभी आहेस, ती कॉफी सांडली आहे ना ती पुसून घे. मीरा जाते, एक कपडा घेऊन येते आणि ती कॉफी पुसत असते. तेवढ्यात लगेच देविका म्हणते, आई माझ्या पायावर पण सांडली आहे कॉफी. तेव्हा निरूपा म्हणते, ए फुलवाली देविकाच्या पायावर पण बघ सांडली आहे कॉफी, ती पण पुसून घे. मीरा लादीवर पुसलेली कॉफी पुसते आणि देविकाच्या पायावर पडलेली कॉफी पुसायला जाणार तेवढ्यात सत्या दारात येतो आणि म्हणतो, थांब धूमकेतू. आणि रागाने सत्या घरात येतो आणि म्हणतो, उठ उठ पहिले, काय करतेस तू हे? आणि हे पाहुणे, हे कसले पाहुणे, यांची लायकी आहे का आपल्या घरात यायची? या बबडीचे पाहुणे, ते तू का त्यांचं सगळं करते, जेवण केलंस, आता ही ते कॉफी पुसतेस आणि हिच्या पायावर सांडलेली कॉफी तू का पुसायची? ती जाऊन पाय धुवून येऊ शकत नाही? ती काय मोठी महाराणी आहे काय? ए फुसके उठ तू आणि तूच जाऊन तुझी कॉफी पुसून ये पायावरची, माझ्या बायकोला असली कामं सांगायची नाहीत. आणि कोण आहेत ह्या मैत्रिणी, चला निघा इथून, काय इथे खायला वगैरे मिळणार नाही, उगाच फुकटचं खायला येतात. अजून तुझ्या फुसक्याने घरातल्या सामानाचे पैसे दिले नाही आहेत. सत्या मैत्रिणींना म्हणतो, तुम्हाला माहीत आहे का, ह्या देविकाचा नवरा ना घरात काहीच पैसे देत नाही, हे घरात जे काही सामान भरलं जातं ना घर खर्च सगळा मी भागवतो आणि ही आणि हिचा नवरा आयतं खातात, काहीही सामान देत नाही. आणि हिच्या नवऱ्याला अजून नोकरीसुद्धा नाही आहे, तो नोकरीसाठी वनवन भटकतोय.
ते ऐकून देविकाच्या मैत्रिणींना धक्काच बसतो. देविकाच्या मैत्रिणी म्हणतात, देविका काय बोलतोय हा, खरं आहे का? देविका आणि निरूपा तर तोंडात बोटच घालतात. आता सत्याने देविकाच्या मैत्रिणींना तिथून पळवून लावलेलं असतं आणि निरूपाची आणि देविकाची तर चांगलीच लायकी काढलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.